चालू शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये होणाऱ्या सुब्रतो फुटबॉल क्रीडा स्पर्धेसाठी प्रत्येक शाळेतून प्रत्येक संघाने क्रीडा निधी म्हणून दोन हजार रुपये ऑनलाईन मुदतीच्या आत भरले पाहिजेत, अशा पद्धतीचे पत्र ऑनलाईन पडले आणि सर्व शिक्षकांमध्ये खळबळ उडाली. कारण एका शाळेमध्ये मुलामुलींचे मिळून दोन चार संघ असतात, तेव्हा प्रत्येक शाळेला आठ आठ हजार रुपये भरावे लागतात. एकतर शासनाच्या क्रीडाविषयक धोरण विचित्र पद्धतीचे, तर शाळेची परिस्थिती अतिशय बिकट. अशा परिस्थितीमध्ये क्रीडा शिक्षकांवर भुर्दंड पडतो. एवढे पैसे म्हटल्यानंतर शाळा प्रवेशच घेत नाही. चांगल्या गरीब होतकरू खेळाडूंचे नुकसान होते. पर्यायाने त्या खेळाकडे पाहण्याचा खेळाडूंचा दृष्टिकोन बदलतो आणि हळूहळू खेळातील सहभाग कमी होऊन फुटबॉल खेळ ग्रामीण भागात संपतो. ही अतिशय खेदाची गोष्ट असून यावर शासनाने विचार करावा. एवढी मोठी लादलेली एंट्री फी कमी करून खेळाडूंवर होणारा अन्याय दूर करावा, अशा आशयाचे निवेदन जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांना देण्यात आले.
काय चालू करा.
आज जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही सर्व क्रीडा शिक्षक जमलेलो आहोत. त्याचं कारण एवढंच आहे की या वर्षापासून शासनानं सुब्रतो फुटबॉल स्पर्धेसाठी एंट्री फी म्हणून प्रत्येक शाळेतून दोन हजार रुपये, प्रत्येक संघाला, एका शाळेला प्रत्येक संघाला दोन हजार रुपये असं फी दि ठरवलेलं आहे.
प्रत्येक संघाला
सर्व ग्रामीण भागातील खेळाडूंचे संख्या जास्त असते फुटबॉलमध्ये, शहरातील संख्या जास्त असते. सर्व शाळेंना दोन दोन हजार रुपये प्रत्येक संघाच्या संघाच्या प्रति फी भरणं शक्य होत नाही.
ही प्रवेश.
यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, महिला जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुवर्णा कांबळे, शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार, शहराध्यक्ष आरती मलजी, शहर उपाध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, शहर सचिव प्रमोद चुंगे, खजिनदार राहुल हजारे, प्राध्यापक सचिन गाडेकर, डॉक्टर उज्ज्वल मलजी, मारुती घोडके, शिवानंद सुतार, क्रीडा भारतीचे प्रमुख कळमकर सर, लिटिल फ्लॉवरचे Pappu sir, Bangar sir, Sutar sir, Gaikwad madam आदी क्रीडा शिक्षक बहुसंख्येने उपस्थित होते.